नमस्कार, मी सोपान बेताल, फास्ट महाराष्ट्र न्यूजवर. आज एक मे कामगार दिवस आहे आणि या कामगार दिनाच्या माध्यमातून नागपूर एम I D सीमध्ये जे जुनी जाणती एम I D C आहे आणि या ठिकाणी हजारो कामगार या ठिकाणी काम करतात. एकीकडे कामगार दिनाच्या माध्यमातून झेंडावंदन होतं, कामगारांना शुभेच्छा दिल्या जाते, परंतु नेमकं कामगारांचे जे अधिकार आहेत ते आजपर्यंत कामगाराला मिळाले नाही. आणि का मिळाले नाही तर त्या चळवळीमध्ये जे काम करणारे जे जुने खंदे कार्यकर्ते त्यांना या परिसरामध्ये ओळखले जाते, असे ते आहेत सुरेशभाऊ काळबांडेजी. आपण जाणूया त्यांच्याकडनं की नेमकं आज कामगार दिवस असल्यामुळे कामगारांच्या प्रश्नाला आपण आज काय सरकारने त्यांच्यासाठी काय केलं, काय दिलं. एकीकडे शेतकऱ्यांची आवाज उठ उठवले जाते, सर्व राजनेता शेतकऱ्यांच्या बाजूने शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये बोलतात, परंतु कामगारांच्या बाजूला आज कुणीही बोला बोलण्यास तयार नाही. आणि नेमक्या कामगारांच्या बोलत नसल्यामुळे कामगारांच्या कोणत्या समस्या या अजूनही कोणत्या कोणत्या समस्या आहे आणि सरकारने सरकार अजूनपर्यंत त्यांना कोणत्या कोणत्या समस्या इंडस्ट्रीजच्या माध्यमातून, मालकांच्या माध्यमातून त्या कामगाराला मिळत नाही, आपण जाणूया सुरेश भाऊच्या तोंडून. भाऊ, आपण या कामगारांच्या संदर्भामध्ये आपलं जे सुरुवातीपासूनचं जे जीवन आहे, आपलं कामगारांच्या संदर्भामध्ये कामगारांच्या कार्यातूनच आपलं एक नेतृत्व या परिसरामध्ये तयार झालेलं आहे. आज आपण या कामगाराच्या संदर्भामध्ये काय सांगाल?
सर्वप्रथम माझा नमस्कार आणि जागतिक कामगार दिनानिमित्त सर्व कामगारांना सर्वांना माझ्या शुभेच्छा. माझं असं मत आहे की मी स्वतः या कामगार क्षेत्राच्या परिसरात राहतो आणि माझ्या माहितीप्रमाणे हिंगणा इंडस्ट्रियल ही कामगार हे एक औद्योगिक वसाहत आहे आणि या ठिकाणी जवळपास बाराशे ते चौदाशे इंडस्ट्रीज आहेत आणि हे सर्व काम करत असताना मी पण सुद्धा एकेकाळी ज्यावेळेस मला कळलं तर मी पण युनियनच्या माध्यमातून कामगारांच्या काही ज्या अडीअडचणी होत्या, कामगारांचा जो काही ता त्रास होता त्यांच्यासाठी मी सुद्धा ट्रेड युनियनच्या माध्यमातून कामं केले. आजच्या परिस्थितीत असं लक्षात येते की कुठंतरी या ठिकाणी कामगारांकडे लक्ष देण्याची गरज आहे. कामगार हा आर्थिक परिस्थितीने मजबूत झाला पाहिजे. मजबूत झाला पाहिजे म्हणजे कसं की शासनाचे जे धोरण आहे ते राज्य शासन असो केंद्र शासन असो, यांनी कामगारांच्या जे काही कामगार आहेत आणि ज्या कामगार ज्या इंडस्ट्रीजमध्ये काम करतो तो प्रत्येक इंडस्ट्रीजमध्ये वेगवेगळं उत्पादन आहे आणि कामगारांच्या नियमामध्ये प्रत्येक उत्पादनानुसार एक किमान वेतन ठरलेलं आहे. वेतन दिलं पाहिजे त्यांना, दर सहा महिन्यांनी त्यांच्या डी एमध्ये वाढ होते. त्याच पद्धतीनं इंजिनिअरिंग असेल, औद्योगिक लोखंडी असेल त्यांना काय वेतन दिलं पाहिजे, फूड असेल तर काय दिलं पाहिजे, कापड असेल तर काय किमान वेतन दिलं, प्लास्टिक असेल तर काय किमान वेतन, हे शासनाने एक धोरण ठरवलेलं आहे. पण किमान वेतन हे कसं आहे, किमान वेतन आठ घंट्याचा हा पगार. समजा त्यांना किमान वेतन जे काही समजा सहाशे पाचशे साडेपाचशे सहाशे रुपये जर किमान वेतन असेल त्यांना समजा जे मिळत असेल, आज या ठिकाणी कामगारांमध्ये काही मोजक्याच बोटावर मोजण्यासारख्या जर काही दहा बारा इंडस्ट्री जर सोडल्या फक्त, तर कोणतीही कंपनी या ठिकाणी किमान वेतन देत नाही. काही कंपनी किमान वेतन देतात पण दहा बारा मोजक्या. आता किमान वेतनमध्ये कामगारांची पिळवणूक कशी होत आहे हे मला राज्य शासनाच्या आणि शासनाच्या यांच्या लक्षात आणून द्यायचं. मी बरेचदा लेबर ऑफिसला मी स्वतः पत्र, लेखी पत्र दिलं आहे, बुट्टीबोरी कामगारांच्या बाबतीत दिला आहे, इंडस्ट्री बाबतीत दिला आहे, हिंगण्याचेही दिला आहे, पण त्यावर अजूनही कोणाची त्यावर अजून काही ॲक्शन नाही. उदाहरणार्थ एखादी कंपनी असेल, त्या कंपनीत तो कामगार काम करतो, त्याला आठ घंट्याचा मिनिमम वेजेस द्यायला पाहिजे. आता जर त्या कंपनी काय करतात, कंपनी मालक की त्याला बारा घंटे त्याचं काम करून घेतात आणि त्याला आठ घंटेचा रेकॉर्डवर मिनिमम वेजेस दाखवतात आणि त्याला आठ घंटेचा पगार जो त्याला द्यायला पाहिजे त्याला तो बारा घंट्यामध्ये देतात. म्हणजे माझं असं मत आहे की त्या ठिकाणी त्यांची पिळवणूक केला जाते. आज समजा त्याला मिनिमम वेजेस समजा त्याचा त्याला मिनिमम वेजेसच्या माध्यमातून जर त्याला पंधरा सोळा तेरा चौदा पंधरा हजार रुपये मिळत असेल तर या ठिकाणी फक्त त्यांना दहा हजारच पगार देतात. म्हणजे सर्रास ही कामगारांची पिळवणूक आहे, त्यामुळे कामगारांचं इथं शोषण होऊन केलं जात आहे. एक काम पती पत्नी मुलं बाळं कसं तरी आपलं जीवन जगतात, त्याच ठिकाणी स्वयंपाक, त्याच ठिकाणी राहणं, त्याच ठिकाणी झोपणं, त्यातूनच त्यांचा संसार जातो, मुलाचं शिक्षण होते. कारण की त्याला त्याचा आर्थिक सोर्स, आर्थिक परिस्थिती मजबूतच नाही आहे, कारण किमान वेतन त्याला मिळत नाही. तर माझं असं मत आहे की शासनाने कमीत कमी या ठिकाणी लेबर ऑफिसर आहे, कामगार आयुक्त आहे, या कामगार आयुक्ताच्या अधिकाऱ्यांनी या इंडस्ट्रीजमध्ये येऊन ह्या गोष्टीचा त्यांनी या ठिकाणी चौकशी केली पाहिजे, कामगारांना न्याय देण्याचं काम केलं पाहिजे. आता मग त्या ठिकाणी येतात मॅनेजमेंट, त्यांना रजिस्टर वगैरे दाखवतात, ते रजिस्टरमध्ये शो करतात की आम्ही यांना आठ घंट्याचा पगार देत आहे, आम्ही मिनी वेजेस देत आहे. जबकी मिनी वेजेस कसे देतात, ते बारा घंटे काम करून घेतात आणि आठ आठ तासाचा पगार देतात, चार तासाचा त्यांना पगार मिळत नाही, किमान वेतन त्यांना ते देत नाही. अशा पद्धतीनं कामगारांची पिळवणूक होत आहे. माझं असं मत आहे की एक मे या दिनानिमित्त कामगाराला हा न्याय मिळाला पाहिजे. राहिला औद्योगिक परिसर, या औद्योगिक परिसरामध्ये कामगारांच्या दृष्टिकोनातून त्यांचा एक जी आर आहे. कामगारांनी इंडस्ट्रीजमध्ये या ठिकाणी कामगारांच्या हिताच्या, परिवाराच्या हिताच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी एक फार मोठं एक एक कमीत कमी वीस ते पंचवीस बेडचं हॉस्पिटल असायला पाहिजे.
जेणेकरून कुठलाही जर उपचार झाला तर तो त्या त्यांचा ई एस आय सी कटतो. एकवीस हजाराचा ज्याचा ज्याचा पगार असतो त्याच्या खालच्या लोकांना ई एस आय सी कटते. तीन पॉईंट पंचवीस तीन पॉईंट पंचवीस ही company E S I C देते पैसा, आणि पॉईंट झिरो सेवन पंच्याहत्तर point zero point seven five हे कामगारचे तो कटतात. मग त्यांचा पैसा कटतो, परंतु त्यांना त्याचा उपचारच मिळत नाही. हॉस्पिटलवर त्यांच्या पॅनलमध्ये आहे, त्या माध्यमातून त्यांनी हॉस्पिटललाही पाठवलं पाहिजे, जेणेकरून आज आपल्याला माहीत आहे एक थोडासा उपचार करतो म्हटलं तर प्रायव्हेटमध्ये जातो म्हटलं एक ते दोन दोन लाख रुपये देतात, ते बिचारे कुठून खर्च करणार आहे. हा सर्व गोष्टी यांचा यांच्या अधिकारात आहे, यांनी ह्या केल्या पाहिजे. एक साधं ई एस I hospital नाही आहे. एक आज तुम्ही काय काय ठिकाणी बरेच इंडस्ट्रीजमध्ये जा, आणि हिंगणा आम्हाला तर असं वाटतं की हिंगणा इंडस्ट्रीमध्ये क कसं कसं दुर्लक्षित राहिलं. इथं गार्डन असायला पाहिजे कामगारांच्या मुलांकडे, एक साधं गार्डन नाही. तुम्ही बुट्टीबोरीला तर बुट्टीबोरीला गार्डन आहे, पण इथं गार्डन नाही आहे. कमीत कमी तो जाऊ शकते, आपला परिवार फिरू शकते, राहू शकते. एक साधं ग्राउंड नाही आहे या भागामध्ये. तर माझं असं मत आहे की कुठंतरी शासनाने आणि मी सुद्धा आम्ही पण आम्ही आमचे आमचे जे म्हणजे त्या ठिकाणी जे आमचे नेते आहेत, आम्ही मेघे साहेब असो, फडणवीस साहेब असो, आम्ही यांना पण आम्ही सांगणार की मग कुठेतरी आपण हिंगणा इंडस्ट्रीजमध्ये कामगाराच्या हितासाठी आपण काहीतरी काम केलं पाहिजे, असं माझं आजच्या या दिवशी म्हणणं आहे.
निश्चितच आज जागतिक कामगार दिवस आहे आणि जागतिक कामगार दिनाच्या माध्यमातून कामगार भारतामध्ये जे काही कायदे कामगार का का कायदे लागू झाले त्यात कामगाराच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून जेव्हा बाबासाहेब कामगार मंत्री असताना या साऱ्या गोष्टी तरतूद केलेल्या आहे आणि ते सर्व कामगारांना याची जाणीव आहे. परंतु मालकशाही भांडवलशाही असल्यामुळे या भांडवलशाहीमध्ये कामगारांचे अधिकार तसेच दडल्या गेले. शेवटी कुठून तरी या कामगारांसाठी त्यांना न्याय मिळावा हाच एक हेतू ठेवून या कामगार चळवळीमध्ये जुने जाणते जे कार्य काम करणारे जे समाजसेवक आहेत त्यांच्याशी आपण आज कामगार दिनाच्या माध्यमातून कामगारांच्या ज्या अडीअडचणी आहेत त्यांच्याशी संवाद साधला. निश्चितच कामगारासाठी आप आपण आशावादी आहात, आपण निश्चितच काहीतरी करावं, त्यांना न्याय द्यावा. मी सोपान बेताल, पास महाराष्ट्र न्यूज. धन्यवाद.